कराड विटा रोडवरील कृष्णा पुलावर संरक्षण जाळी बसवावी यासाठी रक्षक प्रतिष्ठानचे मनोज माळी उपोषणाला बसले आहेत गेली अनेक वर्ष अनेक युवती महिलांनी या पुलावरून उडी मारून आपले जीवन संपवले आहे या पुलावर संरक्षण जाळी बसवावी यासाठी आजपर्यंत अनेक संघटनांनी संबंधित विभागाला निवेदने दिली आहेत परंतु आजपर्यंत यावर कोणतीही हालचाल संबंधित विभागाकडून करण्यात आली नाही रक्षक प्रतिष्ठानचे मनोज माळी जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा उपोषण मागे घेण्यासाठी काही कनिष्ठ अधिकारी आले त्यांना संबंधित प्रश्नाबाबत कोणतीही माहिती किंवा मनोज माळी यांच्या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही अशा अधिकाऱ्यांना पाठवून जर प्रशासन कराडकरांची चेष्टा करत असेल तर आंदोलन तीव्र करून संबंधित अधिकाऱ्यांना काळे फासू असे आवाहन रक्षक प्रतिष्ठानचे मनोज माळी यांनी केले कृष्णापुलावरती सुसाईड पॉईंट बंद चालला आहे संरक्षक जाळ्या बसवाव्यात यासाठी रक्षक प्रतिष्ठान सातत्याने याच्यावरती आवाज उठ उठवत आहे गेले कित्येक दिवस आम्ही राष्ट्रीय महामार्ग विभाग महाजन साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे फॉलोअपमध्ये आहे त्यांना रास्ता रोकवत एक प्राणसाहेबांच्या मार्फत एक निवेदन दिलं होतं त्यानंतर त्यांनी त्रेचाळीस लाखाचं अंदाजपत्र तयार केलं अंदाजपत्र तयार केल्यानंतर त्यांनी ते वरच्या हेड ऑफिसला मुंबई आहे मुख्य अभिनेत तिकडे पाठवलं मी स्वतः आम्ही रक्षकपती सगळे पदाधिकारी महाराज साहेबांना भेटून कराडकृष्णापुलावरती संरक्षण जाळ्या का बसवाव्यात कराड कृष्णापूर सुसाईड पॉईंट कसा बनत चालला आहे किती आत्महत्या होत आहेत या सगळ्याची कल्पना मारासाहेबांनी दिली त्याची तात्काळ दखल घेऊन महारासाहेबांनी स्वतः फोन करून सूचना दिल्या व एक पत्र काढलं ते पत्र घेऊन मी स्वतः मुख्य अभियंता महाराष्ट्राचे आपले शेलासाहेब यांना भेटलो त्यांना सांगितलं वस्तुस्थिती काय आहे ते सांगितलं सुसाईड पॉईंट आहे कारण ते सांगितलं सगळ्या आपल्या पत्रकारांच्या बातम्या तिथं दाखवल्या सगळ्या त्याच्यात त्यानंतर चुकीच्या हेडखाली महाजन साहेबांनी प्रस्ताव दिलेला होता ते हेड बदलायला लावलं शेलार साहेबांनी घाडगे साहेबांनी तिथल्या त्यानंतर दोन महिने झाले हा सगळा प्रवास इथंच पेंडिंग आहे मी सातत्यानं हात जोडून विनंती त्यांना करत होतो की तुम्ही तात्काळ ही संपवा जर एखाद्याचा जीव तुमच्याकडनं वाचला लवकर जाळे बसून तर त्याच्यासारखं पुण्य नाही आहे असं एक त्यांना मी सांगत असताना त्यांनी जाणूनपूर्वक दुर्लक्ष केलं सात तारखेला के मी आमरण उपोषणाचा इशारा दिल्यानंतर आठ तारखेला त्यांनी मुख्य अभियंत्यांनी प्रस्ताव त्यांचे जे मिनिस्ट्री मंत्रालय आहे सेंट्रलचं त्याच्या ऑफिसला त्यांनी पाठवलं आठ तारखेला माझं आंदोलनाच्या म्हणजे निवेदनाच्या एकाच दिवसानंतर त्यानंतर आतापर्यंत कुठलंही त्यांच्याकडनं नाही वास्तविक पाहता मी उपोषणाचा इशारा दिल्यानंतर कार्यकारी अभियंत्याने स्वतः एक पत्र काढून किंवा एक बैठक घ्यायला पाहिजे होती की उपोषण तुम्ही करू नका आमची हे प्रोसेस चालू आहे आज त्यांनी एका कनिष्ठ कर्मचाऱ्याला पाठवले जो कर्मचारी गुंडळे नावाचे जे कर्मचारी आहेत त्यांना हा करारचा किष्णाभूल संरक्षण जाळ्या निवेदन कोणताही विषय काहीही माहिती नाही आहे आणि त्यांना जेव्हा आम्ही प्रश्नाची सरबती केली आपण सगळ्यांनी प्रश्न विचारले त्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलं नाही आहे अशा एका ज्या कर्मचाऱ्याला पाठवून उपोषणकर्त्यांची व करारकारांची जी चेष्टा लावल्या असं मला वाटतं महाजन साहेबांना तुम्हाल तुम्हाला एक हात जोडून सांगतोय आम्ही हात जोडून तुम्हाला न्याय मागतोय की जाळ्या बसवा म्हणून हात सोडायची वेळ तुम्ही आणायला लागलाय आम्ही आंदोलन करतोय स्वतःची आकडी जाळून उपोषण करतोय त्या ह्याच्यावरती हात सोडून आणि तुमच्या तोंडाला काळं भासून आंदोलन करायला लागेल एवढं सांगतो तुम्ही येत्या काळामध्ये तुमची कार्यवधीत सुधरा कार्यकरा अभियंत असल्यासारखं तुम्ही कळा नाहीतर रक्षक प्रदेशान तुमच्या तोंडाला काळं भासल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो जय शिवराय जय महाराष्ट्र मिलिंद लाड मी राहायला रुक्मिणीनगर येते आहे आमच्या घरापासून जवळच्या जवळच अंतरावर हा कृष्णापूल आहे आम्ही सातत्यानं अशा घटना घडत असताना बघत असतो भावनेच्या भरात येऊन अनेक युवतींनी आत्तापर्यंत या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे आणि असं होऊ नये यासाठी सुरक्षा जाळीची मागणी रक्षक प्रतिष्ठान प्र तर्फे वेळोवेळी करण्यात आलेली आहे तरी देखील अद्याप देखील तशी काही उपाययोजना झालेली दिसत नाही आहे त्यासाठी या उपोषणाला पाठिंबा म्हणून मी आज दिनांक तेरा जानेवारी आणि चौदा जानेवारी या दोन दिवस मी धरणे आंदोलन यांच्यासोबत करत आहे आणि ह्या दोन दिवसात जर काही ठोस अशी उपाययोजना संरक्षण जाळीची केली नाही तर मी पंधरा तारखेपासून अमरून उपोषण या ठिकाणी करत आहे